प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. Half love. सारांशने दररोजप्रमाणे बाहेर नजर टाकली. श्रावणसरी ऊन सावलीच्या खेळात भाग घेतल्यासारख्या एकमेकांवर राज्य येण्यासाठी एकामागून एक धावा घेत होत्या. त्याने एका खांद्यावर बॅग अडकवली. त्यात वाचण्यासाठी पुस्तकं आणि त्याच्या आठवणींच्या कप्प्यातील काही त्यानेच निवडून ठेवलेल्या आठवणी. दुसऱ्या हातात काळ्या रंगाची छत्री घेऊन तो घराबाहेर पडला. त्याच्या ठरलेल्या कॉफी शॉपमध्ये येऊन त्याने कॉफीची ऑर्डर देण्यासाठी वेटरकडे पाहिले. वेटरने त्याला काय हवं आहे हे जाणून घेण्याची फारशी गरज भासली नाही. गेली तीन वर्षे तो तीन किंवा चार महिन्यातून एकदा तरी कॅफेमध्ये येत होता आणि त्यात अजून तरी खंड पडू दिला नाही. कॉफी येईपर्यंत त्याने बॅगमधून the Bridges of Madison County पुस्तक काढून ते वाचण्यात मग्न झाला. थोडा वेळ गेल्यानंतर वेटरने कॉफी आणून टेबलवर ठेवली. वाचत असताना वेटरने आणलेली कॉफी त्याने पाहिली. वाचन एका पानावर थांबवून त्याने कॉफीचा एक सिप घेतला आणि त्याच्या आठवणींच्या कप्प्याचे दार हळूवार संध्याकाळच्या कातर वेळेत उघडलं गेलं. बेचाळीस वर्षाअगोदर जेव्हा त्याने ज्युनियर कॉलेज पूर्ण करून डिग्री कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं, ते कॉलेज त्याच्या घरापासून दूर अंतरावर शहराच्या एका टोकापासून शहर सुरू होण्याच्या टोकाला समुद्रकिनारी होतं. ज्युनियर कॉलेजचा काही मित्र ओळखीचे होते. काही अगोदरपासून त्याच कॉलेजमध्ये शिकत होते. ह्या सर्वांचा एक ग्रुप होता. तोच फक्त नव्याने त्यात सामील झाला होता. शासनाचं कॉलेज असल्यामुळे ह्या वर्षी ॲडमिशन घेतलेल्या मुलांची संख्या जास्त होती. कॉलेज प्रशासनाने सकाळ आणि दुपार असे दोन सेक्शन केले होते. सकाळचे सेशन होण्यासाठी कॉलेजची दुसरी ब्रांच एका अनाथालयातील शाळेच्या इमारतीत होती. त्यामध्ये एक फ्लोअर शासनाच्या कॉलेजकरिता राखीव ठेवला होता. त्याने घरची परिस्थिती पाहून सकाळच्या सेशनची निवड केली आणि कॉलेज सुटल्यावर पार्ट टाईम जॉब स्वीकारला होता. सकाळच्या सेशनमध्ये फक्त तो आणि त्यांच्या ग्रुपच्या काही मैत्रिणी ज्याच्यासोबत त्याची फक्त वरचेवर तोंड ओळख होती. उरलेल्या सर्वांनी दुपारचं सेशन का घेतलं हे सांगायला नको. तिची आणि त्याची मैत्री होण्याचं हे एकच कारण पुरे होतं. पहिल्यांदा जेव्हा त्याची आणि तिची मैत्री जुळली तो दिवस तिचे लागोपाठ दोन लेक्चर मिसिंग झाले कारण तिला सकाळी उठायला जमलं नव्हतं. ती त्याच्याकडून नोट्स मागण्यासाठी त्याच्या डेस्ककडे आली आणि मंद स्मित करत हळुवार स्वरात त्याची विचारपूस करत नोट्स मिळतील का म्हणून विचारलं. त्याने हातात असलेली नोटबुक तिला देत असताना दोघांच्याही बोटांचा एकमेकांना स्पर्श झाला. तिने ते स्वीकारत गोड आवाजात thanks म्हटलं आणि तिच्या डेस्ककडे वळाली. जाताना तिने मागे वळून पुन्हा त्याच्याकडे कटाक्ष नजरेने पाहिलं. तो तिच्याकडे बघत होता. रिसेसमध्ये ती अनाथालयातील शाळेच्या त्या मुलांशी खेळायची, पायऱ्यांवर बसून गप्पागोष्टी करायची. त्यांच्यात ती मिळून जणू त्यांच्यातील एक वाटायची. लेक्चर झाल्यावर वर्गाबाहेर पडताना ती त्याच्याजवळ आली आणि त्याला विचारलं, कुठे जाणार आहेस? त्याने कोणताही भाव चेहऱ्यावर न आणता उत्तर दिलं, मी स्टेशनला जाणार आहे, तिथून जॉबला. तिने पुढं म्हटलं, मी स्टेशनपर्यंत सोबत आलेले चालेल ना? त्याने हलकं गालावर हसू आणत हो नक्कीच म्हटलं आणि दोघे स्टेशनच्या दिशेने जाऊ लागले.
त्याने तिच्याकडे नजर वळवली. गोरा नितळ वर्ण, गोल चेहरा, सपाट माथा, त्यावर कोणत्याही प्रकारची आटी पडली तरी दिसणार नाही असा. तिच्या गालांचे उंचवटे, तपकिरी रंगाचे डोळे, लांब पण थोडे कुरळे केस. आज तिने डार्क मेहंदी रंगाचा पंजाबी सूट घातला होता. ओढणी मानेपासून दोन्ही हाता उरुजापर्यंत पूर्ण झाकलेली. एका खांद्यावर लेदरची बॅग आणि दुसऱ्या हातात छोटा लेडीज रुमाल. नाकावर छोटासा चमकणारा ठिपका. त्याने तिला पूर्ण निहाळून घेतलं. तिची उंची त्याच्या खांद्यापर्यंत लागत होती. शारीरिक बांधा नुकताच भरवी कमळाच्या कळीने फुलण्याचा सुरू केल्याप्रमाणे आकर्षक, यौवन तरतरीत स्वच्छ दिसत होतं. ती त्याच्याशी कॉलेजच्या ग्रुपमधल्या मित्रमैत्रिणींची नावं आणि स्वभाव, आवड, पिकनिक बाबत सांगत होती. तो फक्त हुंकारा देत राहिला. तिच्या गप्पांमध्ये ते दोघेही स्टेशनला पोहोचले. त्याला जॉबला जाण्यास उशीर होईल म्हणून त्याने तिला औपचारिक बाय म्हटलं आणि नुकतीच आलेली ट्रेन पकडली. तो ट्रेनच्या दारात उभा राहिला आणि तिच्याकडे पाहिलं. ती अजून तिथेच त्याला नजरेआड होईपर्यंत पाहत थांबली होती. आता दोघेही सोबत लेक्चर संपलं की स्टेशनपर्यंत गप्पागोष्टी करत जाऊ लागले. हळूहळू त्यांची मैत्री वाढत होती. इतक्यात कॉफीच्या कपमधील कॉफी संपली असल्याचं त्याला कळलं. त्याने कप टेबलवर ठेवला आणि पुन्हा थांबलेल्या पानावर वळत तो वाचण्यात लक्ष देऊ लागला. वेटर रिकामा कप घ्यायला आला. त्याने त्याला जाताना पुन्हा एक कप कॉफीची ऑर्डर इशाऱ्यात कळवली. रिकामा कप घेऊन वेटर पुन्हा कॉफीची ऑर्डर आणण्यासाठी निघून गेला. पुस्तकातील विचार त्याला जुळवून घेत नव्हते. वेटरने पुन्हा कॉफी आणून टेबलावर ठेवली आणि निघून गेला. त्याने कपच्या काना बोटांमध्ये पकडत ओठांना लावला. त्याने तो झटक्यात बाजूला सरकवत कपाकडे पाहिलं. कॉफी अजून गरम होती. त्यामुळे त्याची जीभ आणि ओठ सुन्न होऊन भाजल्याचं जाणवलं. त्याने कप टेबलवर ठेवला आणि त्यातून बाहेर पडणाऱ्या वाफेकडे पाहत आठवणींच्या शून्यात सामावून गेला. अनाथालयाच्या शाळेच्या इमारती मागच्या गल्लीत एक चहाची टपरी होती. त्याला आठवलं जेव्हा तिला पहिल्यांदा त्याने टपरीवर चहा पिण्यासाठी आणलं होतं. सकाळच्या थंडीत टपरीवरची गरमागरम मसालेदार चहा फुंकून पिताना पहिल्यांदा तिची उडालेली धांदल उडाली आणि घाईघाईत तिची जीभ भाजली तेव्हा दोघांनी एकमेकांकडे पाहत दोघांच्याही चेहऱ्यावर उमटलेले स्मित हास्यरेषा. नंतर तो आणि ती रिसेसमध्ये नित्यनियमाने चहा प्यायला जाऊ लागले. नोकिया मोबाईल फोनचा काळ होता. कॉलेजमधील सर्वांकडे नोकिया फोनच वेगवेगळे मॉडेल होते. खरंच तो काळ महागड्या कॉलचा असल्यामुळे टेक्स्ट मेसेजची मौजच वेगळी होती. जास्त करून सर्वजण एकमेकांना टेक्स्ट मेसेज करायचे. त्याचा आणि तिचा सहवासाच्या मैत्रीत दोघेही एकमेकांना जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. दोघांनाही आता एकमेकांचा सहवास प्रिय वाटत होता आणि दोघेही दिवसातून काही वेळ ग्रुपमधून वेगळे राहू लागले. दोघांनी फोन नंबर एक्सचेंज केले. तो कामात असल्यावर घरी गेल्यावर दोघेही टेक्स्ट मेसेजवर गप्पा करायचे. दररोज फोनवर टेक्स्ट मेसेज करूनही पुन्हा सकाळी भेटण्याची ओढ पल्लवित होत होती. वाऱ्याच्या झुळुकाप्रमाणे वर्षं सरत होती आणि आता फायनलच्या वर्षी सर्व ग्रुपला कळून चुकलं होतं की दोघांमध्ये फिलिंग्स असूनही दोघे ह्या विषयावर बोलत नाही. जणू हे क्षण वाऱ्याप्रमाणे उडून जातील आणि हाती काहीच लागणार नाही.
कॉलेजमध्ये डे सेलिब्रेशनचे दिवस सुरू होते. आज साडी आणि टाय डे होता. सर्वजण बिनधास्त खुल्या आभाळात पंख पसरून उडान घेऊ पाहत होते. मुलं टायच्या वेगवेगळ्या डिझाईन घालून फिरत होती. कॉलेजच्या कट्ट्यावर ग्रुपमधील काही जण ज्या कोणी टाय घातली नसेल तर त्याला चिडवत होते. कंठ, लंगोट हा मराठी शब्द वापरून विचारपूस करायचे आणि मस्करी. हास्याचे फवारे उडवत होते. प्रत्येक मुलगी जणू सौंदर्याची खाणच होती. तारुण्यातील तो अल्लडपणा, रूपवती, नाजूक कोमल कमया बांधा, ओठांच्या लिपस्टिकचे मेकअप दागिने, साड्यांचे वेगवेगळे अनोखे रंग जणू त्याला फुलांच्या मळ्यात आपण फिरत आहोत आणि त्यांचा अगणित सुगंध त्याच्या श्वासात दरवळत आहे असं वाटत होतं. तेवढ्यात ती मैत्रिणीसोबत त्याच्याकडे येत होती. दुरून तिला येताना पाहत असताना त्याचं तिच्या आजच्या साजशृंगाराकडे लक्ष गेलं. वांगी कलरची सिल्कची साडी, पदरावर सोनेरी नक्षीदार बॉर्डर. आज तिने शक्यतो साडीला मॅचिंग होईल असाच शृंगार केला होता. त्यात तिची कांती उजाळून आली होती. तिला पाहून त्याच्या मनात काही शब्दांची जुळवाजुळव होऊन चार ओळी उमलल्या. तुला येताना पाहून वाटलं तुझ्या सौंदर्याचा अर्थ तुला सांगावा. तू जवळ आलीस अन तो सांगायचा राहून गेला. तसं तर ह्या अगोदर बहुतेक वेळा त्याने तिला साडीत पाहिलं होतं. पण आज असं अचानक जुळून येणाऱ्या शब्दांबाबत विचार करत मनातून ओठापर्यंत आलेले शब्द त्याने अडकवून विरघळवून घेतले. ती जवळ येऊन त्याच्या बाजूला उभी राहिली. सर्वजण त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. कॉलेजच्या कट्ट्यावर ग्रुपमधल्या काही जणांनी त्याची मस्करी करण्यासाठी त्याला काँग्रॅच्युलेशन करू लागले. त्याला अचंबित वाटू लागलं. क्षणार्धाचा विलंब करता ती मस्करी त्याच्या लक्षात आली. सगळे खळखळून हसले. एकाने कमेंट केली, तुम्ही दोघं परफेक्ट कपल दिसता. तू तिला विचारत का नाही? दोघांनीही ऐकून न ऐकल्यासारखं दाखवलं. तिने त्याला लायब्ररीतून एक पुस्तक घ्यायचं आहे. तिने आज लायब्ररी कार्ड आणलं नाही म्हणून दोघेही ग्रुपबाहेर पडले. सर्वांना बाय केलं. ग्रुपपासून दूर गेल्यानंतर ती म्हणाली, आज आपण समुद्रकिनारी जाऊया. खूप दिवस झाले आपण गेलोच नाही. त्याने घड्याळाकडे पाहिलं. वेळ आहे ऑफिसला जायला म्हणून होकार दिला. चालता चालता तिने त्याचा हात तिच्या हातात गुंफून घेतला. तो तिच्याकडे पाहत होता. त्याला तिला सांगूशी वाटत होतं की आपण हे थांबवूया कारण त्याच्यावर घरची जबाबदारी होती. वडिलांच्या मृत्यूनंतर तो आईला आर्थिक मदत व्हावी आणि त्याचा कॉलेजचा खर्च सुटावा म्हणून तो कॉलेज करून जॉब करत होता. ह्या परिस्थितीमध्ये ती सामावून घेणारी नाही आणि त्याला अजून परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी खूप मोठा पल्ला गाठायचा होता. पण तो सर्व तिला सांगू शकला नाही. चालता चालता दोघे समुद्रकिनारी आले आणि कठड्यावर बसले.
होताच.
समुद्रावरून येणाऱ्या लाटा आणि वाऱ्याचा झोताचा गंध श्वासात सामावून घेत होता. तो लाटांकडे पाहत विचार करत बसला. इतक्यात जोराची मोठी लाट किनाऱ्याच्या खडकावर येऊन आदळली. त्याच्या तुषारांनी दोघे ओले झाले. तिने त्याचा दंड घट्ट पकडला. पुन्हा मोठी लाट किनाऱ्याच्या खडकावर आदळली. ती ह्यावेळी त्याच्या मिठीत सामावली. त्याने तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात भरून आलेले प्रेम आणि चमक त्याला जाणवली. तिने क्षणाचाही विलंब न करता तिचे ओठ त्याच्या ओठांवर ठेवले.
फायनलचं वर्ष संपलं. डिग्री हातात आली. तो तिच्या प्रेमात वाहत राहिला आणि आयुष्याने एक चटकदार वळण घेतलं. त्याच्या आईचं निधन झालं आणि तो पूर्णतः कोसळला. आता घरातील तो एकमेव जबाबदार व्यक्ती होता आणि दोन त्याच्यापेक्षा लहान बहिणींची जबाबदारी आता त्याच्यावर होती. आईच्या जाण्याने आता तो संपल्यासारखा वाटत होता. ह्या कठीण परिस्थितीत ती फक्त एकदाच त्याला भेटायला आली आणि नंतर तिचा नंबर लागला नाही. त्याने नव्याने आयुष्य उभारण्यासाठी आणि बहिणींची जबाबदारी विचार करून पुढे जाण्याचा विचार केला. दिवस, महिने, वर्ष सरत होते. सातत्य, मेहनतीने, जबाबदारीने त्याची कामे पूर्ण करून त्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यावर लक्ष केंद्रित केलं. काही वर्षातच तो एका मल्टिनॅशनल कंपनीत सीईओ म्हणून रुजू झाला. इतक्यात त्याला त्याच्या आजूबाजूला मोठ्याने सुरू असलेल्या गोंधळाची जाणीव झाली. त्याने शून्यातून बाहेर समोर पाहिलं तर टेबलावरील व्यक्ती ऑर्डर अजून का आली नाही म्हणून ओरडत होता. त्याने कॉफीच्या कपवर नजर टाकली. ती पूर्ण थंड झाली होती आणि तिच्यावर ब्राऊन थर जमा झाला होता. त्याच्याकडे पाहत त्याला जाणवलं की आत्ताचं आयुष्य पण ह्या कॉफीप्रमाणे थंड आणि शांत झालं. आता ती पिऊन यायची की वेटरला दुसरी आणायला सांगायची? त्याने विचार केला. ती आता त्याच्या आयुष्यासारखीच परिस्थिती आहे. पिऊन घेतली तर वेस्ट जाणार नाही आणि सोडून दिले तर तिच्या आयुष्याचा काहीच उपयोग झालेला नाही. म्हणून त्याने ती पिऊन घेतली आणि पुन्हा पुस्तकाकडे वळला. आज त्याचं काही त्यात लक्ष लागतच नव्हतं. त्याने हातातल्या घड्याळाकडे पाहिलं. खूप उशीर झाला आज. तरीही अजून कशी आली नाही? लोकल तर वेळेवर आहेत. त्याने कॉफी शॉपच्या मिररमध्ये रेल्वे स्टेशनकडे पाहिलं आणि विचार करू लागला. का कुणास ठाऊक कोणत्या नात्यांनी ते दोघे बांधून होते. ह्याच विचारात पुन्हा गर्त झाला. आयुष्यात परिस्थितीवर मात करून त्याने उंच भरारी घेतली होती. आज त्याने जे काही कमवलं होतं त्याने त्याला एका नव्या उंचीवर नेऊन बसवले होते. त्याने दोन्ही बहिणींची खूप थाटामाटात लग्न करून दिली होती आणि चार वर्षांपूर्वी त्याचं लग्न झालं होतं. एक मुलगा आणि मुलगी दोन पाल्य होते. त्याच्या स्वप्नांच्या जगात तो मोकळा श्वास घेत होता. सर्व काही व्यवस्थित सुरळीत सुरू होतं आणि एक दिवस त्याच्या कामाच्या अखत्यारीत एक नवीन डिव्हिजन जोडलं गेलं. दोन तीन महिने तिथे कामगार आणि डी एम ह्यांच्यात होणारे वाद मॅनेजमेंटकडून येत होते. त्याच्या कसोशीने चौकशी करण्यासाठी त्याने एकदा कामगार आणि डी एम यांची मीटिंग ठेवली. त्याचं लक्ष डी एम मॅनेजरच्या नावाकडे गेलं. त्या नावाशी त्याचा मागील आयुष्याशी संबंध असणारी ती पुन्हा त्याच्यासमोर आली. त्याने तिला ऑफिशियल कॉफी मीटिंगसाठी आणि कामगाराच्या अगोदर तिची बाजू ऐकण्यासाठी बोलावलं. ती त्याच्या केबिनमध्ये आली. साधारण बारा वर्षांनंतर तो तिला पाहत होता. तिच्यात विलक्षण बदल झाला होता. तिने गडद जांभळ्या रंगाचा ड्रेस, त्यावर मॅचिंग साजेशी ओढणी. आजही त्याच स्टाईलमध्ये पूर्ण मानेपासून हाताच्या मनगटापर्यंत घेतलेली. डोळ्यांवर जाड रेक्टोफ्रेमचा चष्मा. चेहऱ्यावर मनातल्या जखमा दडपत ती त्याच्याशी बोलत होती. तब्येतीत थोडी जाड झालेली. जेव्हा त्याने तिच्यासोबत शेकहँड केला तेव्हा त्याला तिचे नाजूक रेशमी हात थोडे लठ्ठ जाणवले. तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं आपली जागा निश्चित करण्याच्या तयारीत होते. तिने त्याच्याकडे पाहून जणू ती पहिल्यांदाच त्याच्याशी भेटत आहे असा संवाद करत होती. तिची बाजू ऐकल्यानंतर त्याने तिला ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते.
पुढे ती काही न बोलता केबिनबाहेर पडली. तो काचेच्या दरवाजातून दूर जाईपर्यंत तिच्या आकृतीकडे पाहत होता. पण ती मागे वळली नाही. तिची बाजू आणि कामगारांची बाजू ऐकून त्याने दोन्ही बाजू विचार करून एक मध्यम मार्ग सुचवला आणि तो कामगारांनाही मान्य झाला. त्यानंतर दोघांच्या भेटीगाठी पुन्हा वाढत गेल्या आणि तिने त्याला त्याच्यापासून वेगळी का झाली, का हे करावं लागलं ह्याबद्दल स्पष्टीकरण दिलं. तिच्या बोलण्यात पश्चात्तापाची भावना होती. दोघांच्याही मनात सलत असणाऱ्या या आयुष्याच्या जखमेवर जणू वेळेने मलमच पट्टीचे केले होते. त्याचा मागोमाग त्याच्या बायकोला लागला असावा. त्याचे कुणी स्त्रीबरोबर विवाहबाह्य संबंध आहे का असा थेट प्रश्न एकदा त्याच्या बायकोने त्याला विचारला तेव्हा त्याने स्पष्ट शब्दात तिला नाही सांगितलं. पण तिचा विश्वास बसत नव्हता. म्हणून त्याने तिला ती एक कॉलेजची मैत्रीण आहे आणि तिला ह्यावेळी त्याच्या मैत्रीची, आपुलकीची गरज आहे हे सांगून विषय तूर्त थांबवला. पण तिच्याकडून हा विषय थांबला नव्हता. तिने तिची अनामिक ओळख करून घेतली. तिच्याशी बोलून गप्पा करून तिने हे जाणलं की तो फक्त तिला धीर देण्याचा आणि तिच्याशी असलेल्या मैत्रीच्या नात्याला जपण्याचा प्रयत्न करत आहे. पण तिचं त्याच्यामध्ये भावनिक गुंतत चालली असून तिचं कॉलेजच्या जीवनात त्याच्यावर प्रेम होतं पण तिला ते मिळवता आलं नाही हे तिला कळलं. तीन वर्षांपूर्वी त्याच्या बायकोचा रोड अपघात झाला. ती मरणशय्येवर असताना त्याच्यासमोर तिने ह्याच स्पष्टीकरण करत त्याला विनवणी केली, तू माझ्यानंतर तिची काळजी घेशील. जणू तिला त्या भावनिक नात्यातील गुंत्याची ओळख पटली होती. इतक्यात त्याने कॉफी शॉपच्या मिररमधून तिला रेल्वे स्टेशनमधून बाहेर पडताना पाहिलं. आजचा भाग कसा वाटला नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.